चिचोंडी पाटील उपबाजाराचे आज दिनांक बारा सप्टेंबरला भूमिपूजन. नगर चिचोंडी पाटील येथील उपबाजार समितीचे भूमिपूजन आज दिनांक बारा सप्टेंबर रोजी सकाळी दहा वाजता पणन मंत्री जयकुमार रावत यांच्या हस्ते व पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे. यावेळी माजी मंत्री आमदार शिवाजी कर्डिले, आमदार संग्रामभैया जगताप, भानुदास कोतकर, खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील, आमदार विक्रमसिंह पाचपुते, बबनराव पाचपुते, अक्षयदादा कर्डिले, दिलीपराव भालसिंग, रावसाहेब पाशेळके, मीननाथ दुसुंगे, मंगेश सुरवसे, अविनाश घुले, विलासराव शिंदे, शुभांगी गौंड आदी मान्यवरांसह बाजार समितीचे सभापती भाऊसाहेब बोठे, उपसभापती रभाजी सुळ व सर्व संचालक मंडळ, कृषी उपबाजार समितीचे अहिल्यानगर नगर तालुक्यातील सर्व महायुतीचे व संस्थांचे आजी माजी प्रमुख पदाधिकारी, शेतकरी, व्यापारी, आडते, हमाल, मापाडी उपस्थित राहणार आहे. चिचोंडी पाटील नगर जामखेड रोड, तालुका अहिल्यानगर येथे गाळे आणि जनावरांचा बाजार असेल. कांदा मार्केट सुरू करण्याचाही विचार आहे. या उपबाजारसाठी व मार्केट कमिटी वाढीसाठी आमदार शिवाजी कर्डिले, भानुदास कोतकर, स्वर्गवासी अरुण काका जगताप यांचे मोलाचे योगदान आहे. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.